नमस्कार मंडळी, येत्या सोळा मार्चला स्टार प्रवाह परिवार पुरस्कार दोन हजार पंचवीस पार पडणार आहे. यंदा या सोहळ्याचं पाचवं वर्ष असणार आहे. या निमित्ताने या कार्यक्रमात ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ, धकधक गर्ल माधुरी दीक्षित यासारख्या दिग्गज कलाकारांनी सुद्धा हजेरी लावली आहे. तर स्टार प्रवाह पुरस्कार सोहळ्यात आपल्या आवडत्या कलाकारांना पुरस्कार मिळणार की नाही याची उत्सुकता सध्या सर्व चाहत्यांच्या मनात निर्माण झाली आहे. या सोहळ्याचं प्रक्षेपण येत्या सोळा मार्चला टीव्हीवर दाखवण्यात येणार आहे. यावेळी प्रेक्षकांना विजयी कलाकारांची नावं समजतील, पण त्याआधी सोशल मीडियावरील व्हायरल फोटोमुळे काही पुरस्काराचे मानकरी आधीच प्रेक्षकांना समजले आहेत. तर स्टार प्रवाह परिवार पुरस्कार दोन हजार पंचवीस मध्ये सर्वोत्कृष्ट रोमॅन्टिक जोडी हा पुरस्कार कोणी पटकावला याची बातमी उघड झाली आहे. तर स्टार प्रवाह वाहिनीवर सध्या एकूण चौदा मालिका सुरू आहेत. यापैकी सर्वोत्कृष्ट रोमॅन्टिक जोडी होण्याचा बहुमान कोणाला मिळाला याची उत्सुकता प्रेक्षकांच्या मनात होती. अखेर एका व्हायरल फोटोतनं यंदा मुरंबा मालिकेतील अक्षय रमाने सर्वोत्कृष्ट रोमॅन्टिक जोडी या पुरस्कारावर आपलं नाव कोरल्याचं समजतंय. तर मुरंबा या मालिकेत अक्षयची भूमिका शशांक केतकरने साकारली, तर रमाच्या भूमिकेत अभिनेत्री शिवानी मुंढेकर पाहायला मिळते. पुरस्कार सोहळा पार पडल्यानंतर शिवानीने रेड कार्पेटवर पोज देत तिचा पुरस्कार चाहत्यांना दाखवला होता. यामध्ये शिवानीच्या हातात सर्वोत्कृष्ट रोमॅन्टिक जोडी ही ट्रॉफी असल्याचं स्पष्ट दिसत होतं. तर स्टार प्रवाह परिवार पुरस्कार दोन हजार पंचवीस हा येत्या सोळा मार्चला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आता चौदा मालिकांमध्ये यंदा महाराष्ट्राची महामालिका कोणती असेल याकडेच प्रेक्षकांच्या नजरा लागल्या आहेत. तर मंडळी, रमा आणि अक्षयने सर्वोत्कृष्ट रोमॅन्टिक जोडीचा पुरस्कार पटकावला आहे. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.